नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज व्लॉग खूप सायंकाळी चालू झाला आहे आणि आज यवतमाळमध्ये खूप भारी पाऊस झाला आणि वातावरण खूप थंड झालं. याच्या आधी 2-3 दिवस खूप ऊन वाटत होतं, पण ते पण बरं आहे, ऊन वाटत होतं, कारण की त्याच्या आधी आहे ना कंटिन्यू पाऊस चालू होतं. तर कपडे वगैरे काहीच सुकत नव्हते. या 2-3 दिवसात जे कपडे वगैरे किंवा इतर ब्लँकेट्स वगैरे उन्हात घालून सगळं झालं व्यवस्थित. आजपासून पुन्हा पाणी स्टार्ट झालं. अद्दू गेली आहे साईडच्या ताईकडे. म्हटलं आज व्लॉग स्टार्ट पण नाही केला आपण. मी वरती आली थोडं कामासाठी, तर व्लॉगच स्टार्ट नाही केलं होतं, म्हणून म्हटलं आता व्लॉग स्टार्ट करते. तर आज वातावरण पण खूप आभाळ आभाळ झालं आहे पुन्हा. मला वाटते रात्री पुन्हा पाऊस येईल. चला, तुम्हाला एकदम मी वातावरण दाखवते. खूप सुंदर वातावरण झालं आहे. मी चालली आहे वरती आणि हे बघा, वातावरण इतकं सुंदर झालं आहे ना, म्हणजे आभाळ आभाळ झालं आहे व्यवस्थित सगळं. आणि पक्षी, हे बघा, पक्षी पण दिसून राहिले का तुम्हाला की नाही? थांबा, मी दाखवते झूम करून. ते बघा, एक पक्षी दिसलं मला. तुला तर मंडळी, याच्या आधी तुम्हाला सांगितलं होतं मी, आम्हाला रूम चेंज करायची आहे. त्याचं रिझन मी तुम्हाला आता दाखवते. रिझन पण सांगितलं होतं त्या रूममध्ये, सॉरी, त्या व्लॉगमध्ये रिझन काय होतं ते. तर ते रिझन ऑलमोस्ट कंप्लीट झालेलं आहे. <laughs> कंप्लीट म्हणजे तुम्हाला दाखवते ते काय आहे. कोणी नवीन असेल चॅनलवर तर त्यांना समजणार नाही, म्हणून एकदा दाखवून देते. कारण की जो हा घर आहे ना, साईडला घर होत आहे, तो ऑलमोस्ट कंप्लीट झालेला आहे. कंप्लीट म्हणजे पूर्ण म्हणजे सगळं बिल्डिंग कंप्लीट झालेली आहे. त्याला प्लॅस्टर वगैरे अजून व्हायचं आहे. खूप वरती चढला आहे, त्याच्यामुळे घराला एवढं अंधार येतो ना, खूप अंधार येतो. म्हणून लाईट वगैरे कदाचित नसली तर अंधारामध्ये राहणं खूप इम्पॉसिबल होते. तर कसं इथे इन्व्हर्टर पण नाही आहे आणि खूप अंधार येतं, अंधारच येतं, काय बाकी म्हणू शकते मी. अंधारात राहावं वाटत नाही, खूप गचगच वाटतं, बचबच वाटतं. म्हणून तुम्हाला दाखवते एक मिनटं घर तू. बघा, हा तो घर आहे आणि बघा, या गलीत आहे ना स्पेस एवढी कमी आहे. आणि हा जो जोता दिसत आहे विंडोचा आहे तो पाना म्हणू शकता की काय, <clears throat> खूप असं अंधार पडतं आणि काही स्पेस नाही आहे. आणि समोरून पण पूर्ण पॅक आहे. असं असं घर यांचं बांधकाम चालू आहे. तर यांनी ही जागा आधी मोकळी होती छान, पण त्यांनी जागा विकत घेतली, आता घर बांधत आहे. त्यांची जागा आहे हो ना, घर बांधणारच, तर इश्यू आहे आपलंच. तर म्हणत आहे की घर थोडं रूम एखादी भेटली तर चांगली चेंज करून घेते.
इथे बसली थोडंसं, अदुश इकडे जाऊन आहे. आणि हो, आज अहो ड्युटीवर नाही गेलेत, कारण की काल त्यांनी नाईट करून आले आणि आज त्यांची शिफ्ट चेंज झाली, तर त्यांची झोप पण झाली नव्हती सकाळी बरोबर. नाईट करून येतात ना, सकाळी झोपतात, तर आज तशी पाहिजे तशी झोप नाही झाली. पुन्हा दुपारी ड्युटीला जायचं होतं, तर त्यांची झोप झालीच नव्हती. आज सकाळी लाईट गेली, लाईट आलीच नाही, खूप गरमी पण होत होती, म्हणून ते आज काही गेले नाही ड्युटीवर, आज सुट्टी घेतली त्यांनी. झोपून आहे तर तू बाहेर जाऊन आहे, सॉरी, अद्दू साईडच्या ताईकडे जाऊन आहे, भाऊ बाहेर जाऊन आहे. म्हटलं थोडंसं मी मी टाईम यूज करते म्हणा, मी टाईम पण खूप गरजेचं आहे. तर <clears throat> मंडळी, काय आहे ना, व्हिडिओ वगैरे टाकत आहे मी आणि एक इन्स्टाचं पेज आहे, त्यावर मी सिरियलचे व्हिडिओज वगैरे अपलोड करत असते. तिथून जर कोणी बघत असाल ना हा व्हिडिओ, तर प्लीज त्यांना खूप रिक्वेस्ट आहे, पाहिजे तसा सपोर्ट यूट्यूबला मिळत नाही आहे. तुमच्यासाठीच मी इन्स्टावर व्हिडिओ वगैरे शेअर करते. तुम्ही जसं इन्स्टाला प्रेम देत आहात ना, तसं प्लीज यूट्यूब चॅनलला पण द्या. मला खूप गरज आहे सपोर्टची तुमच्या. मी स्टोरीला वगैरे ठेवत असते. मी यूट्यूबवर जे जे व्हिडिओ शेअर वगैरे करते किंवा अपलोड करते, ती त्याची लिंक वगैरे मी आणि त्याचा थंबनेलचा फोटो वगैरे सगळं मी स्टोरीला ठेवत असते, पण पाहिजे तसा रिस्पॉन्स मिळत नाही. आणि तुम्हाला वाटत असेल की ही व्हिडिओ करते, काय इझीच आहे, काय सपोर्ट करायचं वगैरे, ही तुमची इच्छा, मी जबरदस्ती नाही करत आहे, तुमची इच्छा. पण व्हिडिओ काढणे आणि यूट्यूब चालवणे कठीणच आहे, ती सोपी गोष्ट नाही आहे. कारण की माझ्याकडे छोटं बाळ आहे आणि घरी मी एकटी राहते, भाऊ राहते, पण तो सध्या आता जाणार पण आहे. तर अहो तर जातात ड्युटीवर, त्यांना तर ड्युटीवर जावंच लागतं. तर बाकीचं स्वयंपाक, तिचं खाणं पिणं, तिला अंघोळ घालणे, तिला चारणे आणि प्लस इन्स्टावर व्हिडिओ टाकते मी, कारण की लोक आतुरतेने वाट बघतात की टाकेल बा, आता चालू केलंच आहे म्हटलं तर टाकून द्यावं, त्याच्यामुळे ते टाकते मी तिथे. मला जसं टाईम मॅनेज होतं ना, मला जसं टाईम मिळतं ना, तसं मी टाकण्याचा प्रयत्न करते. तर इन्स्टाला खरंच चांगला रिस्पॉन्स मिळत आहे, फॉलोअर्स वगैरे वाढत आहे छान, तर चांगली गोष्ट आहे. पण हा जो व्हिडिओ आहे ना, तो माझ्या इन्स्टा फॅमिलीसाठी आहे म्हटलं तरी चालते. प्लीज इन्स्टा फॅमिली, या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला नक्कीच शेअर करते यूट्यूब आपल्या इन्स्टा स्टोरीला. तर तुम्ही जे जे माझे फॉलोअर्स आहात, जे आता एक आपली फॅमिली आहे, 3000ची फॅमिली झाली आहे आपली, त्याच्यासाठी इन्स्टासाठी खूप खूप तुमचं धन्यवाद. पण प्लीज तुम्ही जे कोणी हा व्हिडिओ बघत असाल इन्स्टावरून, तर प्लीज माझ्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की व्हिजिट करा आणि प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण तुम्ही जसं इन्स्टाला जोडून आहात ना, तसं माझ्या यूट्यूबला तुम्ही जोडलं तर मला खूप खूप नक्की आवडेल. आणि तुम्ही समजा इन्स्टावरून कोणीही मला यूट्यूबला सबस्क्राईब केलं तर त्यांनी मला एकदा मेसेज नक्कीच करा की ताई, मी इन्स्टावरून आली आहे, तुझ्या चॅनलला मी सबस्क्राईब केला आहे. त्यांना मी नक्कीच रिप्लाय देईन. हे काय आहे ना, टाईम, लहान बाळ आहे ना, व्हिडिओ बनवण्याचं मेन कारण म्हणजे काय आहे ना, लहान बाळ आहे आणि मला आहे ना असं आठवणी जपून ठेवायला खूप आवडतात. त्याच्यामुळे हे व्हिडिओ वगैरे सगळंच चालू आहे. वेळ निघून जाते पण त्या आठवणी कदाचितच आपल्याला आठवण राहतात हो ना. आपण 2 वर्ष आधी, 3 वर्ष आधी या दिवसाला या टायमाला काय घडलं हे तर नाही सांगू शकत ना. समजा आपण एखाद्या वेळेस पटकन आपला फोटो किंवा व्हिडिओ एखादी काही पाहिलं तर आपल्याला लगेच आठवते, अरे हो हा तिथं गेलो होतो आपण, हा असं घडलं होतं, तसं घडलं होतं ते. त्याच्यामुळे हे सगळं व्हिडिओचं वगैरे मी चालू केलं आहे. आणि यूट्यूब एक चांगला चांगला प्लॅटफॉर्म आहे. ज्यांना ह्या सर्व गोष्टी करायचं आहे, त्यांना आठवणी आठवणी साठवून ठेवायच्या आहेत. आणि मोबाईलमध्ये तर जास्त साठवून ठेवत नाही, कारण की मोबाईल पण खराब होतं आणि स्टोरेज फुल होतं, हे वगैरे प्रॉब्लेम राहते. तर त्याच्यामुळे मला तर बेस्ट वाटलं यूट्यूबचं, म्हणून मी यूट्यूब ओपन केलं. आणि हे व्हिडिओज वगैरे स्पेशली मला माझ्या मुलीची आठवणी साठवून ठेवायच्या आहेत. माझ्या तर जाऊ द्याच, पण मला माझ्या मुलीची आठवणी साठवून ठेवायच्या आहेत. आणि जी माझी मुलगी झाली ना, ती खरंच खूप काय म्हणतात, मिन्नते किंवा काय म्हणतात त्याला आपण, नवस नवस बोलून झाला आहे. आणि हो, माझी मुलीचं पण मी एक स्टोरी आहे वेगळीच, ते मी तुम्हाला नक्की सांगेन. तुम्हाला जर ऐकायला आवडत असेल तर प्लीज मला कॉमेंटमध्ये एकदा नक्कीच सांगाल की हो आम्हाला ऐकायला आवडेल, तर मी नक्कीच तुम्हाला ते स्टोरी वगैरे शेअर करीन. त्याच्या मागे पण खूप खटपटी झाल्या होत्या. तर असं सगळं आहे. फक्त एकच रिक्वेस्ट आहे, जे जे लोक बघत आहात त्यांनी प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर पण करा. तर मला पण आवडेल नक्कीच यूट्यूबची फॅमिली म्हणजे वाढवायला. आणि एक दोन कॉमेंट पण येतात, चांगल्या कॉमेंट येतात, त्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद ताई दादा, जे कोणी बघत असाल, जे कोणी कॉमेंट करत असाल, मी त्यांना सगळ्यांना रिप्लाय देण्याचा प्रयत्न करते, इवन देते पण, कारण की पॉसिबल होतं तसं. जास्त कॉमेंट वगैरे येत नाही, एक दोन कॉमेंट येतात, पण त्यांना पण खूप खूप धन्यवाद धन्यवाद. त्यांचे कॉमेंट ऐकते किंवा पाहते ना तर मनाला थोडीशी शांती वाटते आणि असं चांगलं कॉन्फिडन्स मिळतो की चला बा, आपले व्हिडिओ बघत आहात, रिस्पॉन्स देत आहेत. तर त्याच्यामुळे असं वाटते की चला त्यांच्यासाठी बनवूयात व्हिडिओ. त्याच्यामुळे आज काही तसं स्पेशल दाखवत नाही मी, मी माझंच बडबड बडबड तुम्हाला सांगते आहे. आज तसं व्हिडिओ बनवण्याचं मूड पण नव्हतं, पण म्हटलं गॅप कशाला द्यायचं, हो ना. एखाद्या वेळेस गॅप तर जातेच, पण म्हटलं अद्दू बाहेर साईडला जाऊन आहे तर तोपर्यंत आपण बोलून घ्यावं यांच्याशी, म्हणून हा व्हिडिओ मी वरती आहे, मी बसली आहे छान इथे, मी इथे बसून व्हिडिओ करत आहे, <laughs> एकटीच आहे मी. तर <clears throat> असं सर्व आहे. आणि यूट्यूब बनवा, यूट्यूब जे लोक यूट्यूबवर आहेत त्यांचा प्रत्येकांचा वेगवेगळा एम आहे, वेगवेगळा मोटो आहे. पण माझं पर्सनली सांगत आहे मी, मला आठवणी साठवून ठेवायची आहे, मला एक फॅमिली तयार करायची आहे, तर त्यासाठी हे चालू केलं आहे. तर तुम्हाला माझं इन्फॉर्मेशन वगैरे तर माहीतच असेल. तुम्हाला जर माझं म्हणजे मी कुठे राहते, नाव काय आहे ते वगैरेही माहीत नसेल तर मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगाल, ते पण मी व्हिडिओ मी शेअर नक्कीच करेन तुमच्याशी. तर काय आहे ना, मी आधी 2-3 माझे जे चॅनल होते ना ते चालू केले होते मी, त्याच्यावर आधी मी व्हिडिओ टाकत होते, पण त्याच्यावर स्टार्टिंगला चांगली व्ह्यूज वगैरे येत होते, पण नंतर व्ह्यूज वगैरे येणं सगळं बंद झालं आणि तिथे सगळे व्हिडिओ मिक्सचर झाले होते, सगळं हा व्हिडिओ तो व्हिडिओ इकडचं बाहेरचं सगळं व्हिडिओ म्हणजे हे झाले होते, मिक्स झाले होते. नको म्हटलं आता हे चॅनल आपण बंद करूयात आणि एक नवीन चॅनल ओपन करूयात, त्यात फक्त आपले मुलीचे आपले डेली व्लॉग्स आपण काय करतो काय नाही ते सगळे व्हिडिओ टाकूयात. म्हणून हा एक नवीन चॅनल ओपन केला आणि यावर हे सगळं फक्त घरचेच व्हिडिओ टाकत आहे, अद्दूचे समजा माझं डेली व्लॉग डेली रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर हे असं सगळं <laughs> आहे. या व्हिडिओची लिंक मी इन्स्टा स्टोरीला नक्कीच ठेवेन, स्पेशली माझी इन्स्टा फॅमिलीसाठी आहे. प्लीज प्लीज तुम्ही जसं इन्स्टाला प्रेम देत आहात ना तसंच माझ्या यूट्यूब चॅनलला पण नक्कीच व्हिजिट करा एकदा आणि नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला माझी बडबड मी इथेच आता बंद करते, कारण मला खाली जायचं आहे. अदू येईल, स्वयंपाकाची पण वेळ झाली आहे, स्वयंपाक पण आवरायचा आहे. तर चला मग भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.